नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पैलवानसाठी कुस्ती खेळण्यासाठी लंगोटची आवश्यकता असते मित्रांनो, गरज असते मित्रांनो. तर लंगोट विकण्याचं काम सुयोग जाधव, गाव निजामपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर सुयोग जाधव लंगोट विकण्याचं काम करतो मित्रांनो. कोणत्याही पैलवानला लंगोटची आवश्यकता असेल तर मित्रांनो, आम्ही या व्हिडिओमध्ये हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती आपण सुयोग जाधवशी संपर्क करू शकतात आणि लंगोटची ऑर्डर करू शकतात मित्रांनो. तर एकदम चांगलं काम करते मित्रांनो निजामपूरचा सुयोग जाधव. तर मित्रांनो, नक्की आपण हे लंगोट घरी मागू शकतात, ऑर्डर करू शकतात आणि आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये तुफानी गोष्टी बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर एक खास मित्रांनो एक व्हिडिओ बनवला मित्रांनो. आपण सडगावला जेव्हा गेलो तेव्हा बरेच पैलवान आणि जे कुस्ती शौकीन असतात मित्रांनो, त्यांनी सुयोग जाधवकडे गर्दी केली होती. मी पण तिथंच उभा होता मित्रांनो. तर सुयोग जाधवने मला असं सांगितलं की आपला पण एक व्हिडिओ बनवून टाका की जेणेकरून माझा व्हिडिओ पण कानाकोपऱ्यात पोहोचेल आणि जे पैलवानसाठी लागणारं लंगोट ते पण ऑर्डर करतील. तर मित्रांनो, खास व्हिडिओ होता मित्रांनो आजचा.